लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या आदेशानुसार तसेच महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे आमदार इद्रिस नाईकवाडी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नंदुरबार जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या शिफारसीने शोएब खाटीक यांची महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी, पप्पू हाजी जहीर कुरेशी यांना प्रदेश उपाध्यक्ष, छोटू हाशमी यांना नंदुरबार जिल्हा अध्यक्षपदी तसेच जिल्हा कार्याध्यक्षपदी इद्रिस पठाण यांची नियुक्ती करण्यात आली. या कार्यक्रमासोबत राष्ट्रीय महासचिव ताहिर बेग मिर्झा, प्रदेश कार्यकारिणीचे महासचिव हसीन अख्तर तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. ही नियुक्ती अल्पसंख्याक समाजाच्या शिक्षण, रोजगार आणि सर्वांगीण विकासासाठी कार्यरत राहण्याच्या ध्येयाने करण्यात आली आहे. नवनियुक्त प्रदेश सरचिटणीस म्हणून शोएब खाटीक यांनी समाजहितासाठी कार्य करण्याचा आणि सर्व स्तरावरील बांधवांसोबत विश्वासाने, समर्पणाने आणि प्रामाणिकपणे काम करण्याचा संकल्प व्यक्त केला आहे. शोएब खाटीक यांनी आपल्या भावना व्यक्त करत सांगितले की ही जबाबदारी स्वीकारताना मला समाजासाठी कार्य करण्याची आणि अल्पसंख्याक बांधवांच्या शिक्षण, रोजगार व विकासासाठी योगदान देण्याची संधी मिळाली. आपला विश्वास आणि आशीर्वाद मिळावा हीच माझी प्रार्थना आहे. या नियुक्तीमुळे संघटनेच्या कार्याला बळ मिळेल आणि समाजाच्या कल्याणासाठी अधिक प्रभावीपणे कार्य करण्याचा मार्ग मोकळा होईल. सर्वांनी एकत्र येऊन समाजहितासाठी कार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.